Welcome to my new blog भाई लोक. आजची तयारी म्हणजे आपल्या ओपनिंगची, क्रिकेटचं ओपनिंग असणार आहे आपलं आज. आणि आकाश भाऊची तयारी बघा, फुल तयारीमध्ये चालला आहे आकाश भाऊ. शूज वगैरे नवीन घेतला नाही कालच रात्री.
T shirt.
एक गाव एक संघ वाघजाई सरंद आज ओपनिंग असणार आहे संघाचं आपल्या. तर दिव्यातून आम्ही निघणार आहोत आता. जस्ट वाजलेच सुद्धा 6:30, खूपच उशीर झाला आहे. चला तर मग लवकरच निघूया. सर्व पोरं गेले ना रे पुढे? आकाशची तयारी बघा भावानो, नवीन शूज, नवीन ट्रॅक.
<laughs>
तू जेवण बनवून ठेव.
व्हिडिओ हा
मस्त झणझणीत.
चलता चला, वाजले पण खूप, लवकरच निघूया. जायचंय पण खूप लांब. बाबा, आजचा दिवस कसा असणार आहे आपला?
एक नंबर, उत्सुकता वाढली.
खरंच खरंच उत्सुकता वाढणारच भावा. आपलं क्रिकेटचं ओपनिंग आहे, कारण आपण लहानपणापासून क्रिकेटच खेळत आलो, तुला माहिती आहे. तर क्रिकेटची एक आवड आहे ना, ती खूपच वेगळी आहे.
होय.
मी पण आता एवढ्या लांबून आलो आहे, गावावरून क्रिकेटसाठी आलो आहे. तर हे बघ, कॉल चालू आहेत पोरांची. चल चल पटपट आवड. हा निघालो रे भाई लोक. बोल ना भावा. हो निघतो, निघालो दुकानातून. तर भावा चल, आपण आज आता लेट झालोय, कारण आपली कालचीच अवस्था बघितलीस ना, ट्रेनमधून एवढा प्रवास झाला, खूप म्हणजे खूपच थकलेला आणि झोपसुद्धा नाही, कारण काल शनिवार होता.
होय, पोरं सगळी गेलेत, थकलेला खूप, झोप नाही,
आज पहाटे उठायचं लगेच म्हणजे शक्य होणार नाही. असू दे, काय हरकत नाही, पण क्रिकेटचं एक वेड आहे, ते आमच्या मनात रुजलं आहे. त्याच्यामुळं क्रिकेटसाठी भले कुठेही जावं लागलं तरी जाऊ शकतो आपण.
कधीही जाऊ शकतो, कुठेही.
तसंच आता आपण जाणार आहोत दिव्यामधून
CSTला, ओव्हल मैदान,
CSTला, ओल मैदानात. तर आपण लोकलनेच जाणार आहोत ना भाव?
लोकलनेच.
ओके, तर आमचा प्रवास आजचा लोकलनेच असणार आहे. लोकलमधून आम्ही CSTमध्ये जाणार आहोत. चला तर मग भावानो, तुम्ही पण या, आपला आज ओपनिंग आहे.
काय
काय
चला.
चल.
शुक्रवारी.
तर आम्ही आत्ताच रिक्षाने आलो दिवा स्टेशनला. इथूनच लोकलचा प्रवास करून मग CSTला जाणार आहोत आपण. ओव्हल मैदान असणार आहे आपलं. तर भावाची पण खूप धावपळ होणार आहे आणि लवकरच निघायचं आपल्याला, उशीर पण झाला आहे खूप. फायनली दिवा स्टेशनला पोहोचलो. आता लोकलचा प्रवास असणार आहे आपला पुढचा प्रवास. तर आम्ही आता लोकलने जाणार आहोत. उशीर पण खूप झाला, सर्व पोरं गेले पुढे. चला, आकाश भाऊ एवढा खुश आहे सांगू शकत नाही. आज तर संडे आहे, त्याच्यामुळे गर्दीसुद्धा कमी भेटणार आहे पाहायला आपल्याला. जागासुद्धा होईल लोकलमध्ये, नाहीतर दिव्यामध्ये तर गर्दी खूप असते. तर आमच्या दादाला एवढी घाई झाली बघा, तर सारखा पुढे पुढे कधी जातोय आणि खेळतोय असं झालंय त्याला. आकाश भाऊचं काहीतरी वेगळंच चालू असतं. तर फायनली आम्हाला लोकल भेटली, ती पण फास्ट भेटली, त्याच्यामुळे लवकरच आम्ही जाणार आहोत. बरं झालं टायमात आलो आम्ही.
ISS IT मध्ये परत आली IT
भावाला तर झोप आले इतकी, तरी पण एक क्रिकेटचं वेड आहे खरंच मित्रांनो. बघा क्रिकेटचं किती वेड आहे, झोप येऊन सुद्धा. भावानं अजून आपली झोप नाही उडले. मुंबईमध्ये फायनली
थोड्याच वेळात, 10 मिनिटात,
10 ते 15 मिनिटात पोहोचू आपण. आता परेलला आलोय आता जस्ट. अजून किती स्टेशन आकाश?
2.
अजून 2 स्टेशन, मग पोहोचलो आपण.
आज संडे आहे म्हणून गर्दी नाही, नाहीतर जीव गेला असता या लोकलमधून. नको वाटतो हा प्रवास लोकलचा खरंच.
आता मोबाईल हात काढीत होता
कसे राहता मुंबईकर तुम्ही, मानलं पाहिजे तुम्हाला.
जवळ, पण याला हा टर्नलाच आलाय ना आपण, टर्नलाच आले होते. भावा आकाश, फायनली आपण पोहोचलो CST स्टेशनला. मस्त. हे बघ, ते बघ.
मुंबई CST मध्ये आपण आता जस्ट पोहोचलोय आणि इथूनच जाणार आहोत आपण ओव्हल मैदानात.
पाठवून ना बाबा.
कधी मैदानात पोहोचतोय असं झालंय. एवढ्या लांब यायचं क्रिकेटसाठी. एक नंबर वाटतंय ना इकडे जरा वातावरण शांत.
भारी आहे. जय शिवराय.
जय शिवराय. गाडी येते
गाडीवर.
पॉवर बँक आणला आणि केबल नाही आणली.
एक तासाचा प्रवास करून फायनली आम्ही पोहोचलो ओव्हल मैदानात. आता आपल्या पोरांचं टी शर्ट वाटप होणार आहे. गडबड बघा किती आहे. माझं टी शर्ट कोणतं आहे, माझं टी शर्ट कोणतं आहे, सर्व ओरडतायत.
हा आपला भाऊ तर पहाटे 5 वाजता आलाय मैदान पकडायला. बघा किती आवड आहे क्रिकेटची.
कॅप्टन आणि व्हाईस कॅप्टनची चर्चा जोरात. तर एक गाव एक संघ वाघजाई सरंद आता टी शर्ट परिधान केलंय. खरंच अंगावर काटा आला. एक वाडी एक संघ वाघजाई सरंद. आकाश भाऊ, काय वाटतंय तुला? आज आपल्या गावाचं टी शर्ट आपण परिधान केलंय, खरंच खूप भारी वाटतंय. कारण आता तर आपली सुरुवात झाली, जस्ट आताच पाऊस वगैरे थांबला आणि आता आपला खरा सीझन आला आहे क्रिकेटचा. तर आपण आता क्रिकेटच्या हंगामात गाजवणार नक्की. 2026 मैदानं सर्व आपण प्रयत्न करायचा गाजवायचा, सर्व प्रयत्न करू आपण. सर्व एकत्र असतील तर नक्कीच आपल्याला यश भेटेल भावा. तसंच आज आपलं ओपनिंग आहे क्रिकेटचं, त्याबद्दल तू काय बोलू शकतोस?
आजचा दिवस म्हणजे आज आतुरतेचा दिवस होता. आज हा दिवस आलाय तो आज ह्याच्यापासून पुढच्या वाटचालीसाठी आम्ही खूप प्रयत्न करू चांगले.
नक्कीच भावा, नक्कीच पुढच्या वाटचालीसाठी प्रयत्न करणार आपण. सर्वांची जर एकी असेल आणि सर्व एकत्र असतील आणि कामातून थोडा वेळ काढून क्रिकेटसाठी येतील, त्यानंतर मगच एक संघ बनेल, तोच आपला वाघजाई सरंद. वीट कोडशील. बस झाले.
नारळ चांगला फुटला.
चला, चला. तर भावानो, आज आपल्या टीमचं म्हणजेच आता 2026 येत आहे, तर 2025ला आपलं ओपनिंग असतं. तर आपल्या भावाला विचारणार आहोत आपण, तुला काय वाटतंय आजचा दिवस, काय बोलू शकतो आजच्या दिवसाचं?
आजचा दिवस म्हणायला खूप स्पेशल आहे. 2 दिवस झाले तयारी करतात आपल्या टीमसाठी.
बरोबर, 2 दिवस झाले तयारी करतो आपण आणि टी शर्टचं नियोजन वगैरे करणं एवढं सोपं नसतं, पण कमी वेळात टी शर्ट वगैरे मॅनेज केलं आहे सर्व पोरांनी आपल्या. आणि मी सुद्धा गावावरून आलो, तर मला सुद्धा काय करून दिलं नाही त्यांनी, सर्व काही मॅनेज सर्व पोरांनीच केलं नाही. तर खरंच खूप मस्त वाटतंय, त्यासाठी तर एवढ्या लांबून मी आलो आहे पोरांसाठी. आपलं 2026 यंदा आम्ही गाजवणार नक्कीच. तर हेच असणार आहे तिकडे मुंबईमध्ये प्रॅक्टिस करण्यासाठी. तर काय कशी प्रॅक्टिस करणार तुम्ही यंदा 2024?
एक गाव एक संघ वाघजाई सरंद आज ओपनिंगच्या निमित्तानं सर्व एकत्र आले, खरंच खूप बरं वाटलं. आणि आज ओपनिंग झाली ओव्हल मैदानामध्ये. तर खरं मित्रांनो, नोकरी धंदा प्रपंच सांभाळून सर्व आज एकत्र आलेत आणि अशीच एकजूट राहू दे संघाची. आणि.